नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण DMERची 2025साठीची जी जाहिरात जी आहे 18 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तांत्रिक आणि अतांत्रिक अशा विविध पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे 1107 पदांसाठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातली सविस्तर जाहिरातीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे गट क तांत्रिक आणि अतांत्रिक या संवर्गासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. एकूण 1107 पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, याच्यासाठी पुरुष महिला दोन्हीही याच्यासाठी पात्र असणार आहेत का, जनरलचे कोण अर्ज करू शकतात, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, याच्यासाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पाहणार आहोत DMERची 2025साठीची जी 18 जून 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्यासाठी अर्ज करायला सुरुवात होणार आहे 19 जून 2025पासून. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे www.med/education.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 9 जुलै 2025. ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत. त्यानंतर जे आहे तुम्हाला परीक्षा शुल्क भरण्यासाठीचा हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी कुठले कुठले पद आहेत, गट क संवर्गात तांत्रिक आणि अतांत्रिक अशा विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. ग्रंथपालसाठीचे 5 पदे आहेत, वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. आहार तज्ज्ञाचे 18 पदे आहेत, वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीयसाठीचे 135 पदे आहेत, वेतन श्रेणी देण्यात आलेले. भौतिक उपचार तज्ज्ञ जे आहेत 17 पदे, वेतन श्रेणी देण्यात आलेले. प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 पदे, वेतन श्रेणी देण्यात आलेले. ECG तंत्रज्ञ 84 पदे आहेत आणि त्याच्यासाठीची वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. क्ष-किरण तंत्रज्ञ 94 पदे आहेत. सहाय्यक ग्रंथपालचे 17 पदे आहेत. औषध निर्माता 207 पदे आहेत. दंततंत्रज्ञाचे 9 पदे आहेत. प्रयोगशाळा सहाय्यकचे 170 पदे आहेत. क्ष-किरण सहाय्यकचे 35 पदे आहेत. सहाय्यक ग्रंथालय सहाय्यकचे 13 पदे आहेत. प्रलेखाकार आणि ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंट लिस्ट आणि कॅटलॉगरसाठीचे 36 पदे आहेत आणि वाहन चालकचे 37 पदे आहेत. एकूण जे आहेत 1107 पदे आहेत आणि याच्यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखकचे 12 आणि निम्न श्रेणी लघुलेखकचे 37 असे गट ब साठीचे 49 पदे आहेत. टोटल गट अ आणि गट ब साठीचे 1107 पदे असणार आहेत. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता त्या त्या पदानुसार देण्यात आलेली आहे. मग प्रयोगशाळा या पदासाठीची लागणारी शैक्षणिक पात्रता, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठीची शैक्षणिक पात्रता, ग्रंथपाल या पदासाठीची शैक्षणिक पात्रता, त्यानंतर ग्रंथालय सहाय्यकची जी शैक्षणिक पात्रता आहे, त्यानंतर आहे सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे, त्यानंतर ECG तंत्रज्ञासाठीची, आहार तज्ज्ञ, त्यानंतर औषध निर्माता प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार आणि डॉक्युमेंट लिस्ट कॅटॅलॉजिस्ट, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, क्षकिरण तंत्रज्ञ, त्यानंतर पुढचं जे पद आहे क्षकिरण सहाय्यक, भौतिक उपचार तज्ज्ञ, तंत्रज्ञ, त्यानंतर आहे वाहन चालक, त्यासाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे ती लागली. उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक यासाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे तर ती देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा जी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 असणार आहे. मागास प्रवर्गातून असाल तर 18 ते 43 वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पदवीधर अंशकालीन असाल तर 18 ते 55 आहे आणि स्वातंत्र्य सैनिक असाल तर त्याच्या संदर्भातले वयोमर्यादा जी आहे 45 वर्षापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार. खेळाडू प्रावीण्य असेल तर 43, दिव्यांग असाल तर 45, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तरी 45, माजी सैनिक असाल तर 3 वर्षाचं कन्सेशन का 45, अनाथ असाल तर 18 ते 43 वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर कम्प्युटर बेस्ड एक्झाम जे आहे परीक्षेचं स्वरूप असणार आहे. इंग्रजी, मराठी या विषयावर प्रश्न असणार आहेत. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे प्रश्न असणार. प्रश्नपत्रिकेत प्रत्येकी 2 गुण जे आहेत त्या प्रश्नाला दिले जाणार आहेत आणि किमान 45% गुण जे आहेत ते तुम्हाला मिळवणं आवश्यक असणार आहे. इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी आणि मराठी या विषयाचे प्रश्न असणार आहेत. प्रत्येकी 30 गुण ठेवून 120 गुणांची परीक्षा असणार आहे. 60 प्रश्न 80 गुणांसाठी असणार आहेत. प्रत्येक परीक्षा जी आहे तुम्हाला 45% गुणांसह पास करणं आवश्यक असणार आहे. याच्यासाठी मग मराठी भाषेचे ज्ञान 15 MCQ टाईपचे प्रश्न असतील, इंग्रजी भाषेचे ज्ञान 15 MCQ टाईपचे प्रश्न, सामान्यांचे 15 MCQ टाईपचे प्रश्न, तर्क व अभियोग्यता चाचणीचे 15 MCQ टाईपचे प्रश्न आणि तांत्रिकसाठीचे जे प्रश्न आहेत ते देण्यात आलेले आहेत. DMERची 2025साठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहेत आणि जे पात्र होते आहेत त्यांनाच इथं अर्ज करता येणार आहेत. मग अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे, परीक्षेचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. प्रत्येक ह्याचं परीक्षेचं स्वरूप जे आहे ते कसं असणार आहे ते डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेत कार्यपद्धती, अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहेत, ते व्यवस्थित बघा आणि त्यानंतरच अर्ज करा. अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता बसत असेल तरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीची जी शेवटची तारीख 9 जुलै 2025 असणार आहे. ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची वेबसाईटची लिंक जी आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही चेकआउट करा. अर्ज करण्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत ते देण्यात आलेलं आहे, तर व्यवस्थित वाचा आणि त्यानंतरच अर्ज करायला लागा. आता आपण पाहणार आहोत प्रत्येक पदानुसार सामाजिक व समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी कशा पद्धतीने करून देण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भातली जी डिटेल आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. प्रत्येक पदानुसार सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी आहे.
तर DMERची 2025साठीची भरती जाहिरात जी आहे याच्यासाठीचा अभ्यासक्रम जे आहे डिटेल अभ्यासक्रमाचं PDF ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायलाही विसरू नका. DMERची 2025साठीची तांत्रिक व तांत्रिक या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि आज आपण कॅटेगरी वाईज जे आहे त्या पदांचे विभागणी आहे तर ते बघणार आहोत. तर डिटेलमध्ये तुम्ही PDFमधनं बघून घ्या, याचं PDF आपल्या टेलिग्रामवरनं मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. DMERची 2025साठीची भरती जाहिरात आहे. Thanks for the watching.